वृद्ध माणसांना पैशांची नव्हे तर प्रेम, सन्मान आणि जवळकीची गरज आहे. आपण त्यांना वेळ दिलं, आदर दिलं तर त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य हेच आपल्यासाठी खरं आशीर्वाद ठरतं. चला, आपण त्यांना भेटून त्यांच्याशी थोडी गप्पा गोष्टी करू.
Welcome to my vlog. Me हा Sweety Patil आणि आज आम्ही चाललो ओल्ड एज होमला आमच्या कॉलेजतर्फे. आमची ट्रेन पण आली आता. बदलापूर स्टेशनला उतरलो आणि या मैत्रिणी आम्हाला थांबलेल्या घ्यायला. ही एरिया आणि शीतल आणि कशीच थांबलेली. आता यांच्या मागं मागं जावं मी, कारण यांनाच माहिती आहे कया आहे त्या.
वैष्णव करायचं ना.
एकूण तीस लोक आहो, पण अजून सगळे आलेच नाही. सगळी गर्ल्स लोक झालेत. बरीच लोक येवाची बाकी आहेत, आता थांबल्यान. आम्ही चाललो पुरं पाच जणी गच्ची करून बसू. अरे आता मी कुठं बसू? हे बघा, गर्दी करून चाललो आम्ही. आता आम्ही पुढे जाऊ आणि सगळे अरेंजमेंट करून ठेवू. ही बघा कशी बघते गपचूप गपचूप. आम्ही पोचलोय सहवास वृद्धाश्रम मध्ये. आता सगळे येतील तेव्हा जाऊ, तवर आम्ही आत जाऊन सगळे अरेंजमेंट करून ठेवू. आता आम्ही पोचलो ओल्ड एज होम मध्ये आणि इकडचं वातावरणावर भारी आहे ना भाई. कोणीच असं कंटाळा येत नसेल त्यांना राहायला. इथं गार्डन पण आहे पुढेच. आता इथं आम्ही बसलो आणि डिस्कस करतो काय काय बोलायचा. मराठी बोला का?
हो, बोलते ना मी.
आम्ही ठरवले स्टार्टिंगला इंट्रो द्यायचा.
नमस्कार आजी आणि आजोबा, मी शीतल आणि आम्ही Doctor L H Hiranandani College of Pharmacy उल्हासनगरवरून specially तुमच्यासाठी तुम्हाला
योगा सेशन चालू झालं आहे. सगळे आल्यान, आता आम्ही आज जाऊ आणि ऍक्टिव्हिटी चालू करू. त्यांचा योगा पण आता होईल. ऍक्टिंग करणार आहेत म्हणून ती केसांना पावडर लावते, डोकरी दाखवणार आहे आजीबाई. गर्ल्स लोक बिझी आहेत काय पण म्हणजे असं मदत करण्यासाठी, आणि या मुलांचा यांचा तर बस फोटोशूट चालले. भाई काही करायचं नाही का तुम्हाला? बघा आता कसे तोंड लपवतात. हे बघा कट्टार सासू वाटते, खडूस सासू आणि त्यांची पोरा.
Hiranandani College of Pharmacy उल्हासनगरवरून special तुम्हाला भेटायला आलेलो आहोत आणि तुमच्यासोबत आम्ही खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज करणार आहोत. आजींसाठी.
आम्ही स्पेशल त्यांच्या हातावर मेहंदी काढणार आहोत, संगीत खुर्ची खेळणार आहोत आणि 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 तुमच्यासोबत
फायनल राऊंड चालू झालाय.
सर्वांनी टाळी वाजवा बाबांसाठी.
आमचे उपविजेता हे आहेत. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
असं आहे की मी पहिले एक गाणं गाईन, जे शेवटचं अक्षर येईल तुम्ही हात वर करा, तुम्हाला गाणं येत असेल तर, आणि तुम्ही गा. ठीक आहे, मी पहिलं गाणं.
नैना ये बरसे मिलने को तरसे, सह जाए न जुदाई ओ. नैना ये बरसे मिलने को तरसे, सह जाए न जुदाई.
त्यांचे हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे. चिंचेच्या पानावर देऊळ बांधिले, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे.
माझे दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे.
गाणं बोला, तुम्हाला आवडतं.
नैन मिला के चैन चुराना किसका आएगा, नैन मिला के चैन चुराना किसका आएगा.
तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातुनी तारीशी मानवा, केशवा माधवा.
Darling, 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 oh money. Darling, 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 sweet honey. Oh my money, my dear honey, I can't live without you. If I go to interview, the peon will ask for you. So that he is happy. He is happy, I am happy, boss will also be happy. Is it possible without you? Tell me what to do. Darling, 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 oh money. Darling, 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 sweet honey. Darling, sweet honey. Darling, sweet honey. Honey.
किसी के पास एक दूसरे के लिए समय ही नहीं होता. पर ये परिवार की बात ही कुछ अलग थी, जिसमें रहती थी एक देखभाल करने वाली बहू, उसके पति और उसका एक शरारती बेटा और उसकी सास जो मिठाई की दीवानी थी. आइए चले देखें क्या होता है.
आई ग, आई ग, मेरी कमर! हे भगवान, सच्ची बुढ़ापे ने तो जीना ही हराम कर दिया. कुछ ना कुछ हर दिन दुखता ही रहता है मेरा शरीर. आह, पैर भी बहुत दुखने लगा. बेटा निखिल, जरा वो तेल लेके आना.
ये लीजिए दादी जी, आइए आपके पैरों में मालिश कर देता हूँ.
अरे कितना प्यारा बेटा है मेरा, सच्ची बहुत अच्छे कर्म किए होंगे जो मुझे तुझ जैसा बेटा मिला. किसी की नजर ना लगे. बेटा जरा दरवाजा खोलना.
पापा आ गए, पापा आ गए.
हाँ बेटा. प्रणाम माँ जी, मैं आपके लिए बाजार से राशन और दवाई लाया हूँ.
हाँ सब लाया है, पर वो लाया क्या? वो
वो क्या माँ जी?
वो क्या दादी, क्या इस उम्र में आप भी लिटिल लिटिल?
अरे नालायक, वो नहीं जो तू समझ रहा. मैं मिठाई के डब्बे के बारे में बात कर रही. लाया क्या?
माँ जी, लाया हूँ मैं.
हाँ बहुत अच्छे, इधर.
माँ जी, आप फिर शुरू हो गई. आपको कितनी बार मैंने मना किया मिठाई खाने से, फिर भी आप खा रहे हैं.
अरे मैं एक मिठाई खाऊंगी, तेरा क्या जा रहा है?
कोई जरूरत नहीं है माँ जी, आपकी उम्र हो चुकी है, आप सुबह से ऑलरेडी दो डब्बे खा चुकी है मिठाई के. और लल्ला के पापा, आपको भी समझ नहीं आता, आप बार बार उन्हें मिठाई ला के दे देते हैं, उन्हें डायबिटीज हो जाएगी ना.
या कुछ और हो जाएगा. आपको समझ नहीं आता, उनकी उम्र हो गई है.
अरे बुढ़ी तू हो गई है, मैं तो अभी सिक्सटी फाइव एज हूँ, but sweet sixteen by heart.
काय की सिक्सटीन की इतनी उम्र हो गई है आपकी, आपको कुछ समझ में नहीं आता माँ जी, आप कभी कुछ सुनती नहीं है मेरी बात.
अरे आज भी मेरे कितने दीवाने हैं, तू क्या जानती है?
मैं ले जा रही हूँ ये डब्बा यहाँ से. कोई दीवाना नहीं है आपका.
इसी बहू लाया है. छी.
अरे कोई है क्या? पूजा जी घर पे हो?
ऑफिस जा रहा है वो.
माँ जी, मैं जा रहा हूँ, मेरे ऑफिस जा रहा हूँ.
हाँ बेटा जा, काम कर, खूब तरक्की कर. और तू जाके पढ़ाई कर, मैथ्स में जीरो लाया है, मेरी नाक कटा दी तूने.
अरे दादी चिल, मैं तो टॉप करूंगा टॉप, देख लेना मेरे तो पोस्टर लगेंगे ये बड़े बड़े.
सपने में लगेंगे, जा जाके पढ़ाई कर.
अरे पूजा जी आप घर पे हो क्या?
अरे अदिति आइए आइए.
कैसी है?
अरे मैं तो ठीक हूँ, आप आइए बैठिए बैठिए.
बहुत दिनों बाद मिली. अरे वो मेरी थोड़ी सी चाय पत्ती खत्म हो गई थी तो कटोरा लेके आ गई, थोड़ी सी चाय पत्ती मिलेगी क्या?
अरे चाय पत्ती क्यों, पूरी चाय मिल जाएगी ना, बैठिए बैठिए.
हाँ अरे हाँ हाँ जरूर जरूर.
जरा मैं मेरी बेटी को कॉल लगा लेती हूँ.
हाँ लगा लगा.
हाँ हेलो ज्योति बेटा, जरा घर आना जल्दी.
हाँ माँ, हाँ माँ मैं आती हूँ. पाए लागू मम्मी, आप कैसे हो?
मैं ठीक हूँ बेटा, तुम कैसी हो?
मैं भी एकदम ठीक हूँ.
अरे ज्योति बहुत सुंदर लगी है, अभी भी बचपन की तरह उतना ही निखार है, बस थोड़ी सी पतली हो गई है, जरा खाया पिया कर.
ठीक है अदिति चाची, आप कैसे हो आप बताइए.
मैं बढ़िया, पहले की तरह. चल
कैसी है दीदी आप? ठीक हूँ भाभी, आप बताइए आप कैसी हो? मैं भी मस्त हूँ. चाची जी आप कैसी है?
बढ़िया, तुम कैसी हो बेटी?
मस्त. माँ जी इनके लिए मैं चाय नाश्ता लेके आती हूँ.
हाँ हाँ बेटा, कुछ चाहिए तो मंगाओ.
भाभी ऐसे तो मैं डाइटिंग पर हूँ, पर आप समोसे ले आओ चटनी के साथ, और हाँ तला हुआ भजिया, मजा आ जाएगा. और कुछ
नहीं नहीं बेटा, उपवास है आज हमारा.
इतने में ले ही आती.
हाँ
हेलो. अरे पता नहीं वो कुछ बोलती रहती है, अब तो कुछ शुगर की कुछ तो बीमारी, क्या बोलते हैं उसको अंग्रेजी में, पहले तो अनपढ़ हूँ, कुछ समझ नहीं आता.
क्या बोलती है?
कुछ इंग्लिश में कहते हैं ना, डाई डाई डायबेस्टी कुछ तो.
अरे पगली, वो डायबिटीज होता है.
अरे वही ना, डायबिटीज.
नहीं डायबिटीज.
अरे छोड़, ये आजकल के नए टर्म है, हमको नहीं समझ आता ये सब.
जा.
हमारे टाइम पे थे क्या ये सब चीजें? आजकल की नई नई बीमारियां हैं, सब डॉक्टर पैसे बनाने के लिए आए हैं, ऐसा कुछ नहीं होता.
माँ जी चाय. माँ जी चाय दीजिए भाभी.
धन्यवाद बेटी.
तुम लोगों को चाय ठीक लग रही है?
हाँ, एकदम अच्छी बढ़िया बनी है.
बहुत अच्छी चाय बनी है माँ.
अरे ये क्या बवासीर बना दिया तूने?
क्या हुआ? क्यों? माँ, मैंने आपकी चाय में शक्कर नहीं डाला है, वो शुगर फ्री चाय है। बाकी दीदी की और चाची जी की चाय में शक्कर डाली।
थोड़ा तो शक्कर डालती बेटा,
नहीं माँ जी, आप ऑलरेडी सुबह से दो बॉक्स मिठाई खा चुकी है, तो आपको अभी और चीनी नहीं मिलेगी।
सिर्फ दो खाई है ना?
दो बॉक्स खा चुकी है आप और बस दो कह रही है।
जा, तुझसे बहस करना ही बेकार है। कभी कभी लगता है यही मेरी सास है।
बस माँ, मैं अब और यहाँ नहीं रुक सकती, मैं जाती हूँ।
ठीक है बेटा, जा।
चलो पूजा जी, मैं भी जाती हूँ.
आइए आइए आइए।
अच्छा लगा मुझे.
हाँ हाँ, थोड़ा बाथरूम जाती हूँ हल्का होने।
आप वॉशरूम से आप आई ना अभी अभी?
हाँ क्यों, उसमें भी प्रॉब्लम है तुझे?
नहीं, मुझे उसमें कोई प्रॉब्लम नहीं है, पर आप कुछ सुनती नहीं है ना मेरी। अब देखिए वॉशरूम के बाहर चींटियां हैं, मतलब ये आपको पक्का डायबिटीज हो गई। आप चलिए अभी मेरे साथ डॉक्टर के पास जाना है।
अरे मुझे कुछ डायबिटीज नहीं हो। अभी अभी बाथरूम में चीटी है तो कैसे पता चला तुझे डायबिटीज है?
नहीं, आपको डायबिटीज हुई है
मुझे कुछ नहीं।
क्योंकि वो आपके पीछे पीछे ही आई है। या तो आप छुप के बाथरूम में मिठाई खा रही थी या तो कुछ और गड़बड़ है। आप चलिए डॉक्टर के पास।
अरे मैंने खाई ही नहीं है, मैंने खाई नहीं।
नहीं, आप चलिए चुपचाप, नहीं तो मैं लल्ला के पापा को फोन लगा रही हूँ।
अरे बेटा नहीं, अरे नहीं, चलो चलो चलो। अरे बेटा नहीं जाना मुझे,
चलिए आप चुपचाप चलिए, नहीं तो मैं लल्ला के पापा को फोन लगा दूंगी।
धमकी दे रही है मुझे।
हाँ, मैं आपको धमका रही हूँ। एक तो कुछ सुनती नहीं है।
कैसी बहू है।
आइए आइए आइए, बैठिए।
माँ जी को बिठाइए यहाँ।
और
डॉक्टर ये सुनती नहीं है कुछ भी। दिन में दो दो तीन तीन बॉक्स मिठाई के खा रही हैं। साठ साल के ऊपर हो गई है, उम्र हो गई है इनकी, कुछ सुनती नहीं है हमारा। आप ही इन्हें समझाइए।
बोलिए माँ जी, आपको कोई दिक्कत है?
मुझे कुछ दिक्कत नहीं है, मुझे ये दिक्कत है ये मेरी बहू है, खींच के लेके आई है मुझे इधर। पता नहीं क्या कुकर्म किया है, मुझे ऐसी बहू मिली।
आपको कुछ तकलीफ होती है?
नहीं नहीं, मुझे तो कुछ तकलीफ नहीं होती। हाँ वो जरा थोड़ा टॉयलेट ज़्यादा जाते हैं हम, और थोड़ा शरीर दुखता है, और ये कुछ बोल रही थी कि टॉयलेट में वो चीटी वीटी आने लग गए।
अच्छा, मुझे आप पे कोई टेस्ट अ, करने पड़ेंगे, उसके रिपोर्ट्स आएंगे, उसके बाद मैं आपको बता दूंगी कि आपको क्या हो रहा है। ठीक है?
वैसे तो मैं ठीक हूँ, जरूरत तो नहीं है, बट कर लो इसकी तसल्ली के लिए।
अपना हाथ दिखाइए।
थोड़ा ही खून निकलेगा माँ जी, आप टेंशन मत लीजिए।
अरे पूरा खून निकाल रही है क्या?
नहीं, थोड़ा ही निकालेंगे।
हो गया, हो गया, हो गया।
आपके रिपोर्ट्स आ गए माँ जी, आपका शुगर तो बहुत हाई हो रखा है.
अरे वो इसलिए क्योंकि मैं बहुत मीठा खाती हूँ ना.
आगे से आपको मीठा बंद करना पड़ेगा बिल्कुल. मैं आपको कुछ दवाइयाँ लिख कर दे देती हूँ, लेकिन उसके साथ खान पीन का भी बहुत ध्यान रखना पड़ेगा.
समझाइए इन्हें, दिन में दो दो तीन तीन डब्बे मिठाइयाँ खाती है. कहा था मैंने आपसे, पर आप एक तो सुनती नहीं है. आपको तो बहू पसंद नहीं है, मेरा बोलना नहीं पसंद.
ये लीजिए.
एक डब्बा मिठाई खा सकती हूँ दिन में?
नहीं, शुगर एकदम बंद करना पड़ेगा आपको.
अरे
करेले का जूस पीना पड़ेगा.
अरे
डायबिटीज हमारे भारत देश में बहुत ही आम हो चुका है, बच्चों से लेके बुजुर्ग तक सबको, सब में पाया जाता है ये. इसे हम पूरी तरह हटा तो नहीं सकते हैं, पर हाँ कंट्रोल किया जा सकता है. टाइम पर दवा लेने से, बराबर खाना खाने से, एक्सरसाइज करने से, रेगुलर चेकअप करने से, और हाँ शुगर बंद करना पड़ेगा. Thank you.
Thank you.
आम्हाला नाश्त्याची सोय केली आता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सगळी इकडे आल्या आणि फोटो काढत राहिले. आता आम्हाला त्यांना एक फुल फुलं द्यायचे आहेत आणि जे काय आम्ही आणले ते देवाचं आहे, त्याच्यासाठी पण लवकर येवायला रेडी नाही लोक. आता आम्ही थांबून राहिलो. मॅम पण गेले त्यांना बोलवायला. आम्ही सगळे चाललो आहे त्यांना फुल गुच्छ आणि ही भेटवस्तू देवायला.
ह्या उल्हासनगरच्या हिरानंदानीचं फार्मसी कॉलेज आहे, तिकडनं या आलेल्या आहेत आणि चौतीस स्टुडंट आहेत.
ॲक्च्युली आमच्या मुलांच्या करिक्युलममध्ये एक आहे त्यांना एक सोशल अवेअरनेस काइंड ऑफ, तर त्याच्या रिलेटेड मग त्या त्या अंतर्गत आम्ही त्यांचं सोशल ऑर्गनायझेशन्स जे असतात त्याच्यामध्ये मुलांना घेऊन जातो, थोडा एक सामाजिक.
इकडे सगळी फोटो काढायला जमल्यान. आता आम्ही फोटो काढतो इथे सगळी. बोल हाय.
हाय.
आणि बोल सबस्क्राईब करायला.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा.
Words in front of girls, you know, I am very shy. आपसे एक बात कहूंगा, कम्युनिकेशन स्किल्स करे जितने भी अच्छे हो, लड़कियों से दूर रहे. लड़कियां हाँ हाँ देखिए आप.
फोकट का ज्ञान दे रहा है, ले लो. सगळे आतमध्ये आले. मेहंदी काढत लावली आणि मेहंदीची कमतरता झाली, त्याच्यामुळे अमनने मेहंदी झेप्टोशी मागवले. दिसत नाही. हा हा काय कधी येईल?
जास्त मध्ये झालं. दहा मिनिट, दहा मिनिट लागणार.
दहा मिनिट. काढायचा कार्यक्रम चालू आहे.
ज्ञानदीप लावूनी ज्ञानदेव बैसले पालवई
काय हौशी होत. एक नंबर आहे आमचा आश्रम. पुढच्या वेळेला या तर सगळं भरपूर घेऊन या हौशीचं सामान. मेकअप मेकअप पण आम्ही करून घेऊ. नवरीचा मेकअप, सगळा मेकअप करून घेऊ आमच्या हौस मागू. लग्नात आम्ही काही केला नव्हता मेकअप.
तुमची मेहंदी दाखवा. हे बघा, यांची मेहंदी किती सुंदर झाली आहे. आवडली का तुम्हाला?
मेहंदीला का केलं ना? हा, म- मस्त, एक नंबर.
आवडली का मेहंदी?
माझ्या
लई भारी, नंबर एक, नंबर एक मेहंदी काढताय तुम्ही सगळ्या जणी, नंबर एक, लई भारी.
तुम्हाला नाही का काढायची मेहंदी?
तू काढतेस आहे कुठे तू?
कोणाची वाट लाईन राहिलात का?
तुम्ही काढत नाहीये.
कोण हा ना, कोण कमी पडले मागवलंय.
कोण तुम्ही मागवलेत ना?
मावशी, तुम्हाला आवडली का मेहंदी?
सगळ्यात भारी माझी मेहंदी, माझी एक नंबर,
हा, सगळ्यात भारी यांची मेहंदी आहे.
माझी एक नंबर.
तुमचं नाव?
माझं नाव अशोक रघुनाथ खाडीलकर. वय पंच्याहत्तर आता पूर्ण होणार एक दोन महिन्यात. माझा मूळ गाव मिठबाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. म्हणजे कुणकेश्वर म्हणून ऐकलेलं असेल, समुद्र किनाऱ्यावर आहे. आमचाही गाव समुद्र किनाऱ्यावर आहे. घरी दोन मजली घर आहे, भाऊ आहे, भावजय आहे, पुतण्या डॉक्टर आहे, बी एच एम एस.
उत्तम.
पुतण्या म्हणजे बा मला मुलं नाही, त्यामुळे तो तिथं आहे.
अच्छा.
आणखी इथं तीन पुतणे आहेत. एक मायक्रोसॉफ्टमध्ये, एक हार्डवेअर, त्याची मिसेस सी ए झालेली, एक पुण्यात आहे आणि दुसरा अमेरिकेत आहे, त्याची फॅमिली इथे आहे. असे सगळे इथे बदलापूरमध्ये आहेत बरेचसे. त्यामुळे मी इथं आलो, एक वर्ष झालं.
तुमचं तुम्ही चालवता?
मी नाही, त्यांनी बघितलं होतं ते म्हणत घरी आता तिकडे कसं आलंय, कोण सगळे म्हातारे आहेत, म्हणजे कोण गावात आणि मेडिकल प्रॉब्लेम जास्त येतात तिथे. झटकन तालुका प्लेस किंवा असं याशिवाय कुठं मिळत नाही. सावंतवाडी, कुडाळ, कणकवली नाही तर कोकण. त्यामुळे इथं तसं मला मला डायबिटीज नाही मुख्य म्हणजे सगळ्यात हां सगळ्यात हां वांदे नाही.
ते चांगलं आहे. हा ना, मग काय खायचे वांदे पण नसतील.
आणखी बी पी आता सगळ्यांनाच असतं, त्यामुळे ते हां हां त्यामुळे माझं शिक्षण रत्नागिरीला झालं, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग.
हा, ह्या वयात थोडं होतं. अच्छा, इंजिनियर.
त्यानंतर मी कोयना प्रोजेक्टला, कोयना प्रकल्प जो आहे ना, म्हणजे वीज निर्मिती प्रकल्प, थर्ड स्टेजला सर्व्हिसला लागलो. तिथं आठ वर्ष सर्व्हिस केली. तिथून भिरा जलविद्युत प्रकल्प, भिरा म्हणजे कोलाड रोह्याच्या जवळ आहे ते, सह्याद्रीला ताम्हाणी घाट आहे त्याच्या खाली. तिथून परत सिंधुदुर्गला बदली झाली. टेक्निकल असल्यामुळे जिल्हा बदल्या व्हायच्या आमच्या सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये.
हो.
आणखी तिथं आठ वर्ष नोकरी करून मग परत चिप दापोलीला आलो, दापोली खेडला लघुपाट बांधारे, एक छोटी धरणं असतात ना, बॅरेजेस, तिथं नऊ दहा वर्ष नोकरी केली. तिथून तिला महाराष्ट्र आणि गोवा असा कंबाईन प्रकल्प आहे, म्हणजे सावंतवाडीचा बॉर्डरवर आहे गोवा आणि सावंतवाडी. धरण आणि सिव्हिल वर्क ही सगळी महाराष्ट्रात आहेत आणि त्याचं पाणी आहे ते गोव्याला जातं. महाराष्ट्राला तीस टक्के आणि गोव्याला सत्तर टक्के, म्हणजे त्यांचा शेअर सत्तर टक्के कॉस्ट शेअर आणि आमचा महाराष्ट्राचा. तिथे जवळजवळ वीस वर्ष मी सावंतवाडीत होतो आणि पहिली सर्व्हिस सगळी आउटडोर होती, धरणं बांधा, कालवे काढा, सिव्हिल वर्क स्टार्टिंगला.
स्टार्टिंगला असं बाहेरच पाठवतात ते.
नंतर मग रिटायरमेंटच्या वेळी मग ऑफिस वर्क घेतलं टेक्निकल, कारण नंतर वयाच्या दृष्टीने ते जमत नाही. जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष नोकरी झाली संपूर्ण. सगळी आउटडोअर असल्यामुळे फिरती असायची आणि चारही जिल्ह्यात इकडे भिरा भातसा, सूर्या प्रकल्प, भिरा प्रकल्प सगळीकडे नोकरी झाली. त्यानंतर रिटायर होऊन मला आता सतरा वर्ष झाली, सतरा ते अठरा. आणखी त्यानंतर मी कोल्हापूरला होतो एक आठ दहा वर्ष रिटायर झाल्यानंतर. मग मिसेसला कुठं नाही, कोकणात गाव.
तुमचं गाव आहे तिथे? मग कोल्हापूरला कसं?
कोल्हापूरला मिसेस आमची बेळगावची होती, तिला जरा आवड होती कोल्हापूर बेळगावला, मग तिची इच्छा होती कोल्हापूरला राहावं. मग ते अंबाबाईच्या जवळजवळच मी रूम घेतली होती, तिथे दहा बारा वर्ष होतो. पण तिला हाय डायबिटीज होता, शेवटी किडनी फेल झाली, हे ते असं म्हणून ती एक्सपायर झाली. त्यानंतर गावाला चार वर्ष राहिलो, मग इकडे एक वर्ष आलो. टोटल सर्व्हिस चांगली झाली, कुठं काही नो प्रॉब्लेम, ती प्रामाणिकपणे नोकरी केली.
पोरींचा चालले मेहंदी काढायचा. नाही पोरा कंटाळले इंत, बोलतात आम्हाला काहीतरी करायला द्या.
आणि हा बघा, हा हा गुलाब धरून बसलाय, बोलतो रस्त्यात चुकीने भेटली तरी मी हिला पटवून घे.
तुमचं काय चर्चा चालले? गोसिप्स. हे बघायला लग- एका मुलीने रोज दिलाय. आता केक कटिंग साठी सगळी जमले आहेत.
जा जा आजी पुढे जा.
डिअर आजीरो.
हॅपी बर्थडे केलं त्या संवेदना ग्रुपला मी भेट म्हणून देते.
नका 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 नका.
नका घ्या तुम्हाला. हीच ती मुलगी जी मेहंदीच्या खिलाफ होती आणि नंतर स्वतः मेहंदी काढायला लागली. इथे बघ, इथे बघ, फेस दिखा. <laughs> क्यों, मजा नहीं आया मेहंदी में?
बहुत मजा आया.
किचन पण किती क्लीन आणि एकदम साफ आहे. एकदम ठीकठाक झाला. आता आम्ही निघतो. एक ग्रुप फोटो काढू सगळ्यांसोबत आणि निघू.